माझी शाळा ही आवडते मज मनापासूनी शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, तशीच ही शाळा मुले इथे स्वच्छंदी. या कवितेच्या ओळींवरून तुमच्या लक्षात आले असेल की माझ्या भाषणाचा विषय काय आहे ते. हो, माझ्या भाषणाचा विषय आहे माझी सुंदर शाळा. शाळा हे संस्कारांचं केंद्र आहे. शाळा म्हणजे ज्ञानाची शिदोरी आहे. शाळा म्हणजे अनुभवांची खाण आहे. खरोखरच ही शाळा आपल्याला किती लळा लावत असते. मित्रांनो, आपल्याला घडविण्यात तीन गोष्टींचा मोठा हात असतो. त्या म्हणजे आपले आई-वडील, आपला परिसर आणि आपली शाळा. मोठ्या अपेक्षेने, जबाबदारीने आई-वडील आपल्या मुलाला शाळेत टाकत असतात आणि तेवढ्याच जबाबदारीने शाळा मुलांच्या भविष्याला आकार देत असते. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेटकीपाडा आहे. माझ्यावर माझ्या मॅडम आईप्रमाणे प्रेम करतात. माझ्या शाळेत आम्ही सर्व मित्रांनी खूप सुंदर फुलबाग फुलवलेली आहे. माझ्या शाळेच्या भिंती खूपच बोलक्या आहेत. माझ्या शाळेत प्रवेश करताच मन अगदी प्रसन्न होऊन जाते. भविष्यात उत्तम नागरिक घडवण्याचे काम माझी शाळा नक्कीच करेल. तर मग मित्रांनो, कशी वाटली आमची शाळा? मस्तच ना? मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Stay home, stay safe.